रासायनिकचा एकदम लहान हे टाकणार, बोंड लहान टाकणार.
बोंड लहान असतात, लहान असतात, बरोबर.
हा, आणि ह्याच्या हे कसं आता उंची जास्त आहे तसं त्याचं पण उंची जास्त नसते.
ही मोठी उंची जास्त नसते.
हा.
ऐकलं मित्रांनो,
हो. आणि हे बघा, हे कसं मोठे कणस घातले.
कणस मोठे भरून आलेले आहेत.
हा, घातले ते एवढंच लहान लहान कणस घालणार.
ऐकला तुम्ही, रासायनिक मध्ये जोंधळ्याचं जे कणीस आहे ते छोटं छोटं येत होतं. आता बघितलं का, हे विताच्या पुढे गेलंय.
हो, इताच्या इताच्या जास्त आहे, इतापेक्षा जास्त
हे बघा, इकडे बघा, वितापेक्षा जास्त गेलेला आहे आणि संपूर्ण दाणा भरलेला आहे.
भरलेला आहे.
कुठलीही रोगराई आलेली नाही.
काय
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक, आणि आज एका कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्याची यशोगाथा. यशोगाथाच कारण हा शेतकरी आता रसायनाच्या वाटेला जात नाही, तर तो निसर्गाच्या वाटेला गेलेला आहे आणि गेली दीड दोन वर्ष रसायनमुक्त म्हणजे विषमुक्त शेती ते मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं, सहकार्यानं आणि मार्गदर्शकाने करत आहे. आज मी कर्नाटकमधील संकेश्वर या गावी आहे आणि यांना तुम्ही ओळखलं. यांचा एक व्हिडिओ याच्या आधी आलेला होता. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं शेती करणारे मिशन ऑर्गॅनिकचे खंदे सहकारी आमचे शशिकांत गोडसे यांच्या शेतामध्ये आपण आहोत.
अंकले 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 गाव अंकले.
गाव अंकली, संकेश्वरजवळ अंकली नावाचं गाव आग लागूनच आहे. त्या अंकली गावातील हे आहेत. आणि वारंवार आपण ज्या लोकांना सांगतो आहे, सर्व तुमच्यासारख्या कष्टकरी लोकांना जे सांगतोय की फक्त एका पिकावर लोकांनी थांबायचं नसतं. ऊस उत्पादक जे आहेत विशेषतः आता महाराष्ट्रामध्ये ऊस हे प्रमुख उत्पन्न झालेलं आहे, पण ते ऊस याचं उत्पन्न येण्याचं प्रमाण कमी झालंय, जमिनी खराब झाल्यात, रासायनिक वापर भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळे ऊसामध्ये आंतरपीक घेणं मित्रांनो अत्यंत गरजेचं आहे. आणि हीच गोष्ट ह्या कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्यांना शेतकऱ्याला कळाली आणि त्यांनी आज ऊसामध्ये हे आंतरपीक समोर बघताय तुम्ही, आज ज्वारीचं आंतरपीक त्यांनी घेतलंय. किती सुंदर प्रकारे ही ज्वारी आलेली आहे, पांढरी शुभ्र आहे, उत्पन्न बंपर आलेलं आहे. आणि तुम्हाला पटेल का की हे ज्वारी करत असताना त्यांनी कणभर सुद्धा रासायनिक खत वापरलेलं नाही. मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं काम करत असताना याच्या आधी ज्या ज्या प्रकारचे त्यांनी विविध प्रयोग केले, विविध प्रकारचे प्लॉट केले, प्रचंड भाजी भाजीपाला यांनी केला, सुंदर पैसे सुद्धा यांनी मिळवले. त्यानंतर यांना लक्षात आलं की कुठल्याही रासायनिक खताची तुमच्या शेताला गरज नाही. आणि हे ऊस करत असताना, हा ऊस नोव्हेंबरचा आहे, शहाऐंशी झिरो बत्तीसची लावण आहे, तर लावल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये त्यांनी ही ज्वारी पेरली आणि आता ऊस वर येईपर्यंत ही ज्वारी कापणीला आलेली आहे. पुढच्या दोन चार दिवसामध्ये ते कापणी करतील.
आणि ऊसाचं उत्पन्न हे नंतर येणार आहे, अजूनही सहा आठ महिन्यानंतर. पण आज तुम्ही मित्रांनो बघा, ज्वारीचा प्लॉट किती सुंदर आहे. याला कसली कसलीही रोगराई आली का सर?
कायच नाही, कायच नाही,
रोगराई आली नाही, काही आलं नाही. उत्कृष्ट पद्धतीनं नैसर्गिक आज ही ज्वारी आलेली आहे. तुम्ही मला सांगा की हे आंतरपीक घेत असताना तुम्ही याला काय जमिनीमध्ये डोस कुठले कुठले दिले?
नाही, कुठलेच दिले नाही, कुठे भू सुधारक पण नाही द्यायला.
कुठले नाही. भूसुधारक दिलं होतं? भूसुधारक सुद्धा आपल्या जमिनीत अजून दिलेलं नाही. आता भविष्यामध्ये ऊसाला ते देणार आहेत, पण आज ह्या पीक हा पीक बिना खताचा आलेला आहे.
देणार, हा आता देणार.
आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या किती केल्या?
दोन दोन फवारण्या केले फक्त, दोनच फवारणी.
अन्नपूर्णाच्या दोन फवारण्या केल्या.
होय,
किती पंप लागले, म्हणजे किती बाटली लागली याला?
एकच बाटली ते दोनदा, दोन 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 दोन
<laughs> एक बाटली दोनदा फवारली. ऐकताय मित्रांनो, अन्नपूर्णाची एक लिटरची आपली बाटली आठशे रुपयाला येते. त्याच्यामध्ये शंभर एम एल न आपले दहा पंप होतात. हा किती गुंठे प्लॉट आहे?
वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
वीस गुंठ्याचा प्लॉट आहे ज्वारीचा. फक्त एक बाटली अन्नपूर्णा लागली आहे दोन फवारण्या करायला, म्हणजे दहा पंप लागलेत.
हां हां दहा एक फवारणी, एक फवारणी.
पाच पंपाची एक फवारणी झाली. आठशे रुपये मध्ये हा सुंदर प्लॉट आलाय. तुम्ही बघताय ना कशा पद्धतीनं हे दाणे भरलेले आहेत. सुंदर आहे, कुठलीही रोगराई, जरा कॅमेरा द्या, की सुंदर आलेला आहे, कुठलीही रोगराई या प्लॉटला आलेली नाही. तुम्ही बघा काय पद्धतीनं हे सगळे दाणे भरलेत. आणि आत्ता इथे सुंदर सुंदर पक्षी हे सगळं खातायत आणि याचा मला विशेष आनंद होतोय, कारण मी नेहमी सांगतो, निसर्गामधील जे पशुपक्षी आहेत, कीटक आहेत, जे प्राणी आहेत, त्यांचा पहिला हक्क असतो ह्या पिकांच्यावर. अध्यात्म हे सांगतं माऊली की तुम्ही ज्या प्रकारची शेती करता आहात आणि शेतामध्ये ज्या प्रकारचं उत्पन्न तुम्हाला येतंय त्याच्यावर निसर्गातील ज्या गोष्टी असतात, पशुपक्षी, प्राणी, कीटक, फुलपाखरं, ह्या सगळ्यांचा पहिला हक्क हा त्यांचा असतो. त्यांची पोटं भरल्यानंतर तुमचा माझा हक्क आहे. कारण भगवंतानं हा जो निसर्ग निर्माण केलाय त्याच्यामधले जे सूत्र आहे, जे अत्यंत महत्वाचं सूत्र आहे, अनेक भाषणामध्ये मी ते सांगितलंय, जीवो जीवस्य जीवनम. कारण प्रत्येक सृष्टीतला जीव हा दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो. आज आपल्या हातून भगवंत हे जे चांगलं काम करून घेतोय, हे चांगलं काम हे निसर्गातील सर्व सर्व कीटक, सर्व पक्षी हे स्वतः खातायत, आज त्यांचं पोट भरतंय आणि हे पुण्याचं काम आज शशिकांत गोडसे या आपला खंबीर शेतकरी करतोय. तुम्ही माऊली मला सांगा की हे जे चिमण्या पक्षी हे सगळं खातायत, यांना आपलं उत्पन्न कमी होणार आहे का?
हां, नाही नाही होणार, नाही होणार.
<laughs> कमी होत नाही.
होय होय,
या शेतकऱ्याला कळालंय, कारण हे पुण्याचं काम आहे. आज बघा किती सुंदर प्लॉट झालाय.
ते चिमण्यांचं रखवालीच करायला नाही आम्ही
ऐकलं तुम्ही? ही गंमत आहे, हे अध्यात्म आहे माऊली.
एवढं. हां
चिमण्यांची रखवाली हा माणूस करत नाही, याचा अर्थ काय माहितीये? तो चिमण्यांना घालवत नाही आपल्या प्लॉटवरून, या आणि खाऊन जावा.
हां
आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानामध्ये ही परंपरा होती, आपण आपल्या येणाऱ्या पाहुण्यांना आपण आदरातिथ्य अगत्यानं आपण जेवण खाण देतो, तसंच माझे मिशन ऑर्गॅनिकचे जे शेतकरी आहेत ना, हे सर्व शेतकरी निसर्गातील पशुपक्षींना आनंदानं प्रेमानं येऊन खाऊन जावा म्हणून सांगतात. त्यांना ते घालवत नाहीत, हाकलत नाहीत, त्यांना ते मारहाण करत नाहीत. हेच खरं अध्यात्म आहे आणि ह्याचा मला आनंद आहे. दत्तगुरूंच्या कृपेनं हा जो पायंडा पाडला गेलाय, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आदेशानं हे माझे खंबीर शेतकरी हा पायंडा पुढे नेत आहेत, ही दिंडी पुढे नेत आहेत. यासारखा आनंद तो कुठला. आणि असे गोडसे माऊलींसारखे जे शेतकरी आमच्याबरोबर काम करत आहेत, या अशा लोकांच्यामुळे आमची ताकद वाढते, आमची एनर्जी वाढते आहे आणि प्रचंड सकारात्मक काम होतंय. बघितला ना प्लॉट किती सुंदर झालाय. हाच तो शेतकरी, ह्याला बघून ठेवा किती सुंदर प्रकारे ही लोक काम करतायत. तुम्ही याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारे जोंधळा घेतला असेल मागे, तुम्ही मला सांगा रासायनिक मधला जे जोंधळा काढत होता तो आणि याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय, वाटतोय?
हा हा हम्म. अं, फरक आहे की ते रासायनिकचा एकदम लहान हे टाकणार, बोंड लहान टाकणार.
बोंड लहान असतात, लहान असतात, बरोबर.
हा, आणि ह्याच्या हे कसं आता उंची जास्त आहे तसं त्याचं पण उंची जास्त नसते.
ही मोठ उंची जास्त नसते.
हा.
ऐकलं मित्रांनो,
होय. आणि हे बघा, हे कसं मोठे कणस घातले.
कणस मोठे भरून आलेले आहेत.
हा, घातले ते एवढंच लहान लहान कणस घालणार.
ऐकला तुम्ही, रासायनिक मध्ये जोंधळ्याचं जे कणीस आहे ते छोटं छोटं येत होतं. आता बघितलं का, हे विताच्या पुढे गेलंय.
होय. इताच्या इताच्या जास्त आहे,
हे बघा, इकडे बघा, वितापेक्षा जास्त गेलेला आहे आणि संपूर्ण दाणा भरलेला आहे.
इतापेक्षा जास्त आहे. होय. भरलेला आहे.
कुठलीही रोगराई आलेली नाही.
काय
याला उंची येत नव्हती असं यांचा अनुभव आहे.
हम्म.
मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं फक्त आठशे रुपये खर्चामध्ये आंतरपीक म्हणून वाघाने ह्या काढला जोंधळा.
अ, काढला.
आता तुम्ही बघा वीस गुंठ्यामध्ये किती येईल असा अंदाज आहे तुमचा?
अ, पंधरा क्विंटल तर येणार सगळा.
पंधरा क्विंटल. कळालं तुम्हाला? वीस गुंठ्यामध्ये पंधरा क्विंटल अंदाज आहे यांचा.
पंधरा क्विंटल. हा, अंदाज.
खरं किती आलं ते कळेल, ते तुम्हाला मी नंतर सांगतो.
हा.
पण पंधरा क्विंटल म्हणजे कमी नाही.
होय.
आज दर काय लागला याचा जबरदस्त, दराच्या मानानं हे जबरदस्त यांनी उत्पन्न काढलंय.
तर हा. आले आले आले.
तुम्ही समाधानी आहे काय?
होय, समाधान आहे.
नक्की? काय अडचण नाही?
नाही, समाधान कायच नाही.
<laughs> ओके. आमचा शेतकरी समाधानी आहे. हे अनुभवी आहेत, यांनी याच्या आधी आमच्यावर खूप काम केलंय आणि आम्ही हक्काने यांना काही गोष्टी सांगतो नवीन नवीन, आणि ते सगळे प्रयोग हा माणूस करतोय आणि तो विश्वास तरी श्रद्धा भगवंत यांना यांच्या पदरामध्ये असं भरभरून दान टाकतोय.
होय. होय.
जेव्हा जेव्हा अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मी भेटतो तेव्हा मला इतकं बरं वाटतं, कारण ही सर्व लोक त्या घाणेरड्या रसायनाच्या पासून बाजूला झाली, त्या विषापासून बाजूला झाली. आणि सर्वात पुण्याचं महत्वाचं काम म्हणजे आता हे जे अन्नधान्य आहे, हे जे भाजीपाला पिकवत आहेत, हे समाजातील लोकांना जेव्हा हे देणार आहेत, देतायत, तेव्हा सगळ्यात जास्त पुण्याचं आनंदाचं काम हे आहे की लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं पुण्यकर्म हा माझा खंबीर माणूस करतोय.
आज श्री दत्तगुरूंच्या चरणी माझी हात जोडून प्रार्थना आहे की आज अ, शशिकांत गोडसे, त्यांचे वहिनी साहेब, त्यांची मुलं बाळं जी आहेत त्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, त्यांच्या हाताला यश येऊ दे आणि याच्या पुढे अतिशय चांगल्यानं उत्साहानं हे पुढे काम करत राहू देत. मिशन ऑर्गॅनिक नेहमीप्रमाणे यांच्याबरोबर आहे. आम्ही अशा सगळ्या प्रयोगशील शेतकऱ्यांना आमच्याकडून जेवढी ताकद देता येईल, जेवढं मार्गदर्शन करता येईल, बांधावर येऊन आम्ही प्रत्येकाशी मार्गदर्शन करतोच आहोत. आणि ह्या लोकांनी याच्या पुढे भारताच्या शेती व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीने हे योगदान देत आहेत, ते उपक्रम करतायत, असेच उपक्रम यांचा हा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा सगळ्यांनी समजून घ्या. तुम्ही सर्व लोकांनी सुद्धा अ, रसायनापासून निसर्गाकडे या, विषमुक्त शेती करा आणि स्वतःच्या तब्येती चांगल्या ठेवा. आपण थांबूया. नमस्कार.